हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजचा प्लॅन आहे, खूप भूक लागलेली आहे आणि मिसळपाव खाण्याचा प्लॅन आहे. तर सकाळचे वाजले 7, तुम्ही बघू शकता क्लायमेट. आत्ता सध्या आहे आम्ही वसंत विहार ठाण्यामध्ये. तर आपला मित्र संगती आहे शिवम, आम्ही दोघं चाललो आहे मिसळपाव खाण्यासाठी. तर असंच प्लॅन बनला आहे, एवढं काही खास नाही आज. तर तुम्ही बघू शकता वातावरण, क्लायमेट खूपच चांगलं आहे इथलं. मोकळा रस्ता आहे, ट्रॅफिक नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. तर मित्रांनो, माजीवाड्यासाठी पोचलेलो आहे माजीवाड्याला. हे तुम्ही बघू शकता, फ्लायओव्हर समोरच आहे हायवे आणि इथेच कॉर्नरला मिसळपाववाला आहे, तुम्हाला दिसेलच. आता सध्या आम्ही पोचलेलो आहे इथे. गाडी पार्किंगला जागा आहे आहे आहे. आपल्याला जास्त वेळ नाही लागणार आहे, थोडाच वेळ लागेल. हे समोर तुम्ही बघू शकता मिसळपावचं दुकान आहे आणि ही बघा सुंदर अशी मिसळपाव आहे, मस्त लागते, खूप मस्त आहे. आणि आता भूक पण खूप लागलेली आहे, कारण की सकाळी घरी नाश्ता करत नाही आम्ही, तर बाहेरच काहीतरी खावं लागतं. हे तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ बघण्यासाठी खूप धन्यवाद. असे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा. चला बाय.